Today we are going to learn the topic of non-verbal communication. तर मला सांगा, नॉन व्हर्बल कम्युनिकेशन म्हणजे काय? कोण सांगू? नॉन व्हर्बल कम्युनिकेशन सांगा.
जिथे शब्दांचा वापर न करता संवाद केला जातो.
पण शाब्दिक संवाद. तुम्ही सांगा.
जिथं शब्द म्हणजे न बोलता ॲक्शनद्वारे वगैरे जे कम्युनिकेशन केलं जातं त्याला आम्ही नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. न बोलता जे अशाब्दिक संवाद केला जातो त्याला नॉन व्हर्बल कम्युनिकेशन.
ठीक आहे. पण नॉन व्हर्बल कम्युनिकेशन जे आहे ते त्याची दोन उदाहरणं सांगू शकते नॉन व्हर्बल कम्युनिकेशनची?
ज्या मुलांना बोलता येत नाही, मूकबधीर असतात, त्यांना शिक्षक शिकवताना हातवाऱ्यांच्या मार्फत त्यांना त्यांच्याशी संवाद साधतात. जे मूकबधिरांसाठी टीव्हीवर न्यूज वगैरे येतात, त्या न्यूज अँकर सुद्धा नॉन व्हर्बल कम्युनिकेशन थ्रू सगळ्या न्यूज सांगतात.
तर नॉन व्हर्बल कम्युनिकेशन जे आहे ते आपण रस्त्यावरून जाताना सिग्नल जे लागतात ते पण एक नॉन व्हर्बल कम्युनिकेशनचं चिन्ह आहे. त्याच्यानंतर जे आपण विमान करतो बरोबर ते पण नॉन व्हर्बल कम्युनिकेशनचं चिन्ह आहे. मग नॉन व्हर्बल कम्युनिकेशनला चिन्हांचा वापर केला जातो किंवा हातवाऱ्यांचा वापर केला जातो. पण रिअल लाईफमध्ये म्हणजे डेली दैनंदिन जीवनामध्ये पण असं नॉन व्हर्बल कम्युनिकेशन आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीतून समजते. त्यासाठी दोन म्हणजे पुढे या. नॉन व्हर्बल कम्युनिकेशन जे आहे ते कशा पद्धतीचं डेली जीवनामध्ये आपल्याला बघायला मिळते ते आपण दाखवूया. तर मी काही तुम्हाला चिठ्ठ्या दाखवणार, त्यामध्ये काही लाईन्स लिहिलेल्या आहेत, तशा पद्धतीनं तुम्ही ॲक्टिंग करायची ते चिठ्ठी बघून आणि ते कोणतं कम्युनिकेशन आहे ते तुम्ही सांगायचं. ठीक आहे. नॉन व्हर्बल फेशियल एक्सपिरियन्स करते.
कोणतरी कुठलं पण म्हणजे टेन्स. हा, बरोबर आहे.
आनंदी.
कोणतरी सांगा की.
Sad, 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 sad. Confuse आहे, काहीतरी बोलायला. कन्फ्यूज.
बरोबर आहे. मग नॉन व्हर्बल कम्युनिकेशन जे आहे ते काही चिन्हाद्वारे किंवा हातवारे करून असंच न म्हणजे दाखवता. आपण डेली लाईफमध्ये काही असे लोक आपल्याला बघायला मिळतात जिथं तरी त्यांच्या फेशियल एक्सप्रेशन्सवरून आपल्याला समजते की हा व्यक्ती जो आहे तो काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे. तर नॉन व्हर्बल कम्युनिकेशनचे फायदे जे आहेत ते आपण पुढच्या लेक्चरला बघू.